हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? चला तर मग तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी आपण देवीजवळ प्रार्थना करूया. आणि मीही तुमच्या आशीर्वादाने खूप छान आहे. तेव्हा मग आता आम्ही तुम्हाला मी एक सांगायचं म्हणजे की माझं आता अस्सल मेजवानी म्हणून चॅनल नाही आहे, तेव्हा माझं चॅनलचं नाव आहे मेलोडी आणि मसाला. कारण त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं मसाला म्हणजे म्हटलं की थोडंसं कुकिंगचं चॅनल तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मेलोडी म्हणजे तुम्हाला थोडीशी गाणी वगैरे त्याची पण शॉर्ट्स वगैरे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला भरपूर भरपूर म्हणजे भरपूर तुम्ही मला साथ दिल्याबद्दल आणि खूप छान छान कमेंट केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं म्हणजे आता एक दसरा येत आहे, तेव्हा तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या फॅमिलीबरोबर तुम्ही हॅप्पी दसरा वगैरे करा आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. टेक केअर, काळजी घ्या. Bye bye, हॅपी दसरा.